नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शिकवणार आहे जे आपलं फोनपेचं जे पेमेंटचं ॲप आहे ह्यामधून तुम्ही बँक बॅलन्स कसं चेक करायचं याबद्दल माहिती देणार आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि सर्वात प्रथम फोनपे इथं ओपन करून घ्यायचं उडाल तर तुमच्यासमोर अशी स्क्रीन येईल. आणि आता नवीन अपडेटमुळं असा सर पूर्ण म्हणजे जो डॅशबोर्ड आहे किंवा जे इंटरफेस आहे सर्व काही चेंज झालेलं आहे. तर मग तुम्हाला इथं वरच्या साईडलाच इथं ऑप्शन येईन बघा चेक बॅलन्स नावाचं, तर ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर तुम्ही जसं क्लिक कराल तर तुमच्यासमोर आता तुम्ही जितक्या काय बँक अकाउंट इथं जोडलेले आहेत तितक्या दिसून येतील. तर तुमचे जे आहे त्याच्यावर सिलेक्ट करायचं. चला तर माझे एक आहे तर मी ह्याच्यावर सिलेक्ट करतो. आणि ते सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जो काही UPI pin आहे तो इथे टाकायचा आहे. म्हणजे जो तुम्ही 6 अंकी पिन बनवला असेल किंवा 4 अंकी बनवलेला असेल जो तुमच्या बँकेला लागतो तो टाकायचा आहे आणि इथं राईट करायचा आहे. तर राईट जसं कराल तुम्ही क्लिक तर इथं हे पहा फॅचिंग बॅलन्स आणि बँक बॅलन्स चेक झालेला आहे आणि आपलं बँक बॅलन्स आपल्यासमोर दिसून येईल असं. मित्रांनो तुम्ही असं म्हणजे जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तसं केल्यानंतर तुमचंसुद्धा बँक बॅलन्स असं खूप सोप्या पद्धतीने चेक करता येईल बघा. तर अशा प्रकारे तुम्ही बँक बॅलन्स चेक करू शकता फोनपेच्या माध्यमातून तुमच्या बँकेचं खूप सोप्या पद्धतीने मोबाईलवरून. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे किंवा कोणत्या ॲपवर पाहिजे हे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ शेवटच्या क्षणापर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.